नमस्कार मित्रांनो, धनाजी टेक या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सरकारचा मोठा निर्णय झाला आहे. सर्व कामगार मजुरांना, शेतकरी वर्गांना यांनाही आता सरकारकडून पेन्शन दिले जाणार आहे. याबाबतची महत्त्वाची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्याआधी जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बरेचसे मित्रमंडळी व्हिडिओ तर बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही व त्यांची सबस्क्राईब बटन दाबायला त्यांची हिंमत होत नाही. तर आपल्या फायद्यासाठी ही सर्व माहिती दिली जाते. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर या माहितीमध्ये तुम्ही बघू शकता की पेन्शन स्कीम आज या ठिकाणी पाहणार आहोत की सरकारी योजनेचा लाभ घेऊन निवृत्ती वेतन कसे मिळू शकते. त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहे, अर्ज कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. प्रत्येकाला आयुष्याचा शेवट हा आरामदायी जावो असे वाटते. यामुळे तरुण वयातच कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळतो. त्याचबरोबर आता कामगार, मजूर, शेतकरी यांनाही पेन्शन सरकारकडून दिले जाणार आहे. केंद्र सरकारने यासाठी योजना सुरू केली आहे. त्या आधारे तुम्ही तुमचे भविष्य सुरक्षित करू शकता. व केंद्र सरकारने शेतकऱ्यासाठी पेन्शन योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना आणि प्रधानमंत्री श्रम श्रमयोगी मानधन योजना याला किसान पेन्शन योजना देखील म्हणतात. या योजनेत अल्पभूधारक शेतकऱ्यांना वयाच्या साठ वर्षानंतर पेन्शनाचा लाभ मिळतो. पंतप्रधान श्रमयोगी मानधन योजना केंद्र सरकारने एकतीस मे दोन हजार एकोणीस रोजी देशातील शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना सुरू केली आहे. व मित्रांनो, येथे पुढील पेजवरती तुम्ही बघू शकता, शेतकरी पेन्शन योजनेअंतर्गत लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन दिली जाते. या योजनेअंतर्गत वर्षभरात छत्तीस हजार रुपये या योजने योजनेत आतापर्यंत चार कोटी नऊ लाख शहात्तर हजाराहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. ही योजना भारतीय आयुर्विमा महामंडळामार्फत चालवली जाते. त्याचबरोबर असा घ्या असा या योजनेचा फायदा घ्या. स केंद्र सरकार शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत करते. ही मदत पी एम किसान सन्मान योजनेअंतर्गत दिली जाते. किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा केले जातात. या योजनेचे लाभार्थी असलेले शेतकरी या योजनेअंतर्गत पेन्शनसाठी अर्ज करू शकतात. व या योजनेअंतर्गत अठरा ते चाळीस वयोगटातील कोणताही शेतकरी नोंदणी करू शकतो. या योजनेत फक्त पती पत्नीला पेन्शनाचा लाभ मिळतो. पेन्शनची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. किती हप्ता भरावा लागेल? पी एम किसान सम पी एम किसान पेन्शन योजनेसाठी तुम्हाला तुमच्या वयानुसार हप्ते भरावे लागतील. ही रक्कम दरमहा पंचावन्न ते दोनशे रुपयापर्यंत आहे.
पुढे तुम्ही बघू शकता, या योजनेत अठरा वर्षासाठी नाव नोंदणी करण्यासाठी फक्त पंचावन्न रुपये जमा करावे लागतील. वयाच्या विसाव्या वर्षी प्रीमियमची रक्कम एकसष्ट रुपये आणि वयाच्या चाळीसव्या वर्षी दोनशे रुपये प्रति महिना आहे. या योजनेत केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या ठेवी इतकीच रक्कम जमा करते व या योजनेत कोणकोणते शेतकरी पात्र आहेत हे आपण बघणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता की दोन हेक्टर जमीन असलेले शेतकरी पात्र आहेत, केवळ तेच या योजनेसाठी अर्ज करू शकतात. या योजनेत लागणारे कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, बँक खाते, मोबाईल क्रमांक, वय प्रमाणपत्र, शेताचे खा खासरा पत्र. त्याचबरोबर शेतकऱ्यांनो या योजनेची अधिक माहिती सरकारी बँक आणि सेवा केंद्राकडून मिळेल. तर.